आजच्या एपिसोडची सुरुवात कालच्याच तणावपूर्ण वातावरणाने होते. आकाशात त्याच्या हाताला झालेली जखम घेऊन सोफ्यावर बसलाय आणि अंजलीताई त्याला मलम लावतीये. अर्णव, ईश्वरी, मामा आणि मामी सगळेच तिथे चिंतेत उभे आहेत. अंजलीताई ईश्वरीकडे बघून बोलते, ईशू, ती खूप घाबरली आहे रे, तू काळजी घे तिची. अर्णव लगेच बोलतो, ताई, you don't वरी, मी बघतो. मामासुद्धा काळजीने बोलतात, हो हो अर्णव, तू प्लीज सांभाळ त्यांना. मामा, अंजली, तू डॉक्टरांना फोन करच हं, केवढं लागलंय हे. मामी ओरडते, अगं करा ना लवकर, बघत काय उभा आहात? मामा फोन लावायला जातात. हे सगळं होत असताना राकेश, ज्याला खरं तर जखम झालीय, आकाश नाही, मात्र मनातल्या मनात हसत असतो. तो विचार करतो, वा राकेशजी, पूर्ण गेमच पलटवून टाकलात. सीन बदलतो. ईश्वरी वाड्यातल्या देवघरात गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर बसून ढसाढसा रडत आहे. ईश्वरी रडत रडत बोलते, बाप्पा, त्या राकेशसारख्या हलकट दुष्ट माणसाची हिंमत वाढतच चाललीय दिवसेंदिवस. त्याच्या कर्मांची शिक्षा कधी मिळणार आहे त्याला बाप्पा? अर्णव सरांच्या जीवावर उठलाय तो. आज त्यांना काही झालं असतं तर? ती रडत असतानाच अर्णव तिच्या मागे येऊन उभा राहतो. ईश्वरी त्याला बघतेच दचकते. सर. अर्णव तिच्या जवळ येतो. मिस इंदर. ईश्वरी रडतच बोलते, सर, सर, मला खूप भीती वाटतेय. आज तुम्हाला काही होऊ शकलं असतं आणि तुम्हाला काही झालं असतं ना, तर मी स्वतःला नसतं माफ करू शकले. तो सैतान माझ्यामुळे तुमचा जीवावर उठलाय सर, मला खूप भीती वाटते. अर्णव तिची खांदे धरून तिला शांत करतो. मिस इंदर, तू एक गोष्ट तुझ्या लक्षात येतेय का? ईश्वरी गोंधळून काय अशा नजरेने बघते. अर्णव बोलतो, तू मला सर म्हणून उभी आहेस आणि तो बघतोय. ईश्वरी घाबरून मागे पुढे बघते. कोण कोण बघतंय? अर्णव हसून बोलतो, तोच तुझा गणू बाप्पा. ईश्वरी थोडी चिडून बोलते, अहो मस्करी कसली करताय, तुम्हाला कळत नाहीये का सर? अर्णव तिला समजावतो, Miss Inder, I am totally fine, don't worry. आणि तू असताना मला काय होणार आहे? हां, तुझ्यासारखी छोटा पॅकेट बडा धमाका बायको असताना मला घाबरायची गरज आहे. ईश्वरी गंभीरपणे बोलते, सर, अहो हे सगळं हसण्यावर नेऊ नका प्लीज. तो राकेश आज तुमच्या जीवाशी. अर्णव तिला थांबवतो. तो I know, I know, but you don't worry, okay? तो मला काही करू शकणार नाहीये, ट्रस्ट मी प्लीज. ईश्वरी त्याच्या डोळ्यात बघून बोलते, सर, तुम्ही खरंच खूप चांगले आहात आणि तुमच्यासारख्या माणसाला माझ्यामुळे काही झालं तर ते मी नाही सहन करू शकणार सर. ती पुन्हा बाप्पाकडे बघून हात जोडते. गणू बाप्पा, अर्णव सरांचं रक्षण कर, त्यांच्या पाठीशी राहा कायम माझ्यासाठी. अर्णव तिकडे बघतच राहतो. ईश्वरी वळते आणि रडतच त्याला बोलते, अहो. अर्णव हळूच बोलतो, "इशू," आणि तिला प्रेमाने जवळ घेतो. ईश्वरी त्याच्या मिठीत शिरून खूप रडते. हा एक अतिशय हळूवार क्षण आहे. अर्णव तिची समजूत काढत बोलतो, "हे श्, it's okay, shh, I am fine." तो तिला मिठीतून थोडा बाजूला करतो. "हे बघ माझ्याकडे, I am absolutely fine." Ishwari रडतच बोलते, "तुम्हाला काही झालं असतं तर?" अर्णव बोलतो, "अरे नाही झालंय ना. आणि मी काय म्हणतोय, तू मला सर म्हणायचं कधी बंद करणार आहेस?" ईश्वरी गोंधळून काय अशा नजरेने विचारते. अर्णव बोलतो, "तू आता मला सर नाही म्हणायचं, ओके? अर्णव म्हणायचं." ईश्वरी रडत रडत थोडी लाजून हसते. "अहो पण." अर्णव बोलतो, "पण बिण काही नाही, तू मला अर्णवच म्हणायचं. हो, म्हण बघू." ईश्वरी लाजत बोलते, "अर्णव." अर्णव हसतो. "बरं, आता रडणं बंद कर, चल." तो तिचे अश्रू पुसतो. ईश्वरी बोलते, "सर म्हणजे अर्णव, तुम्ही खरंच खूप खूप चांगले आहात." अर्णव हसतो. "चल चल आता." रात्रीचा सीन. राकेशच्या खोलीत अंजलीताई त्याच्यासाठी हळदीचं दूध घेऊन येते. कालच्या हल्ल्यात तो मुद्दाम जखमी झाला होता. अंजली बोलते, "अहो, हे घ्या, हळद दूध पिऊन घ्या थोडं, याने जखम भरायला जरा मदत होईल." राकेश खोटं खोटं दुखल्याचं नाटक करतो. "ऐ ग, नाही नाही अंजली, फार नाही, ठीक आहे." अंजली तिचा फोन शोधू लागते. अरे, माझा फोन, इशूचा फोन लागत नाहीये, स्विच ऑफ येतोय. मला का कुणा ठाऊक, मला तिची खूप काळजी वाटतीये. राकेश आरामात बोलतो, "अंजली, अगं अर्णव आहे ना तिच्याबरोबर, मग काळजी कशाला करतेस? Don't worry, relax, झोप आता." अंजली बरं म्हणून निघून जाते. ती गेल्यावर राकेश एक क्रूर हसू हसतो आणि मोबाईल चेक करतो. त्याला अंजलीचा फोनवर बहुतेक आकाश मावशीशी बोलतानाचा आवाज येतो. राकेश लगेच खोलीबाहेर येतो. "काय, कुणाला फोन करतीये?" अंजली, "अहो, इशूचा फोन लागत नाहीये." राकेश, "झोपली असेल, चल तू पण झोप." अंजली, "नाही, मला मला तिची." राकेश बोलतो, "अंजली, मी आहे ना, मी बघतो, I handle it, तू नको काळजी करूस, ओके?" अंजली हो म्हणून निघून जाते. राकेश लगेच आकाशला फोन लावतो. तू कशासाठी फोन करत होतास? अंजलीला डाऊट आला असता. "नाही नाही, मी सगळं हँडल केलंय, तू नको काळजी करूस." तो फोन ठेवतो आणि विचार करू लागतो. सकाळ होते. अर्णवच्या खोलीत अर्णव एक बॅग भरत असतो. ईश्वरी तिथे येते. ईश्वरी हसून बोलते, "गुड मॉर्निंग सर." अर्णव त्याकडे बघून थांबतो. "काय?" ईश्वरी स्वतःला सुधारते. "Good morning Arnav." Arnav हसून बोलतो, "गुड मॉर्निंग." ईश्वरी त्याला बॅग भरताना बघून विचारते, "कुठे निघालात?" अर्णव बोलतो, "नाही, कुठे नाही." ईश्वरी बोलते, "अहो मग हे कपडे, बॅग, कपाट, खोटं बोलताय ना तुम्ही?" अर्णव तिची चेष्टा करतो, "मिसिंदर, तुला काय वाटतं, मी खोटं बोलतोय?" ईश्वरी हसून बोलते, "हो, तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही नक्कीच कुठेतरी निघालात, सांगा ना." अर्णव बोलतो, मी ऑफिसला चाललोय.
ऑफिसला बॅग घेऊन? ईश्वरी परत उदास होते. सर, अर्णव, तुम्ही मला अजूनही तुमची बायको मानत नाही आहात ना? तेच तुम्ही काल म्हणालात की आपण परफेक्ट मॅच नाही आहोत. अर्णव शांतपणे ऐकत राहतो. ईश्वरी रडायला लागते. तुम्ही मला तुमची बायको मानतच नाही आहात ना? म्हणूनच तर तुम्ही मला काहीच सांगत नाही आहात. काल तुमच्या जीवावर एवढा मोठा हल्ला झाला आणि आज तुम्ही मला काहीही न सांगता असे बॅग घेऊन निघून चालला आहात. मी तुमची कोणीच नाही आहात ना सर? अर्णव. अर्णव तिचे अश्रू बघून हळवा होतो. मिसिंदर, तू रडू नको. हे लुक ॲट मी, मी कुठेही जात नाहीये, ओके? मी खरंच कपाट आवरतोय. ईश्वरी रडतच बोलते, खोटं. अर्णव हसतो. ओके, ठीक आहे, मी जात होतो, पण आता नाही जात. ईश्वरी डोळे पुसते. खरं ना? अर्णव बोलतो, नाही जात, पण एका अटीवर. ईश्वरी विचारते, कोणती अट? अर्णव बोलतो, तू रडायचं नाहीस, डील? ईश्वरी मान हलवते, डील. अर्णव बोलतो, आणि तुम्हाला सर नाही म्हणायचं, अर्णव म्हणायचं, ओके? ईश्वरी बोलते, ओके. अर्णव हसतो, गुड. आता मला कॉफी पाहिजे. ईश्वरी हसून बोलते, मी घेऊन येते. ती खोलीतून बाहेर जाते. ईश्वरी जाते पण दाराबाहेर थांबते. ती बघते की अर्णव पुन्हा कपडे बॅगेत ठेवतोय. ईश्वरी रागातच परत येते. अहो सर, अर्णव, तुम्ही मला खरंच तुमची बायको मानता? अर्णव बोलतो, मानतो. मग तुम्ही मला सांगायला हवं ना कुठे चाललात? ईश्वरी, मिसिंदर, मी. ईश्वरी रागात आहे. बघितलात, तुम्ही पुन्हा खोटं बोलताय. तुम्हाला माझी काळजीच नाहीये. तुम्ही फक्त मला रडण्यापासून थांबवण्यासाठी खोटं बोललात. जा तुम्ही, तुम्हाला जिथे जायचंय तिथे जा, मला काहीही सांगू नका. अर्णव बोलतो, मिसिंदर, मी खरंच मी नाही तुला सांगू शकत. मी जातोय. तू दरवाजा लावून घे. तो तिला बाजूला सारून जायला निघतो.
पुढचा सीन हॉलमधला. मामा, मामी, काका, काकी आणि रितेश तिथे उभे आहेत. तेवढ्यात कालचे पोलीस इन्स्पेक्टर तिथे येतात. इन्स्पेक्टर म्हणतात, मिस्टर राजेश शिर्के, काल जो तुमच्यावर जीवघेणा हल्ला झाला त्याच्या चौकशीसाठी आलोय आम्ही. तेवढ्यात अर्णव आणि ईश्वरी पायऱ्यांवरून खाली येतात. अर्णव म्हणतो, इन्स्पेक्टर, तुम्ही इथे काय करताय? रितेश विचारतो, आणि दादावर जो हल्ला झालाय त्याच्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्म कोणी केलाय? इन्स्पेक्टर म्हणतात, अरे सर, कंप्लेंट आली आहे तुमच्या घरातून. तेवढ्यात राकेश, अर्णवचा भाऊ, तिथे येतो. कंप्लेंट? कुणी केली कंप्लेंट? इन्स्पेक्टर म्हणतात, अर्णव राजेश शिर्के यांच्या बहिणीने, म्हणजेच अंजली राजेश भोसले. राकेशला मोठा धक्का बसतो. मामा म्हणतात, हो, पण मग कंप्लेंट केल्यानंतर तपासात काही सापडलंय का? इन्स्पेक्टर म्हणतात, हो, एका संशयिताला डिटेन केलंय आम्ही. कॉन्स्टेबल, घेऊन या तिला. एक लेडी कॉन्स्टेबल ते केटरिंगवाल्या बाईला, जिने काल अर्णववर हल्ला केला होता, तिला घेऊन येते. राकेश तिला बघून प्रचंड घाबरतो. इन्स्पेक्टर अर्णवला विचारतात, बोला साहेब, हीच होती ना ती बाई? नीट बघा. मामी ओरडते, अहो बोला साहेब, हीच होती ना ती बाई? राकेश घाबरून बोलतो, दादा, दादा, सांग ना, हीच होती का?
अर्णव त्या बाईकडे बघतो आणि मग इन्स्पेक्टरकडे बोलतो, नाही, ही बाई नव्हती इन्स्पेक्टर, मी नीट बघितलंच आहे, ही बाई नव्हती आणि माझ्यावर कुणी हल्लाबिल्ला नाही केलाय. ते काल जरा गैरसमज झाला होता, बाकी काही नाही. सगळे शॉक होतात. गैरसमज? साहेब, तुमच्या बहिणीने कंप्लेंट केलीय की तुमच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. मामी लगेच बोलते, हो, आणि यांनी आमच्या जावयाला राकेशला किती मारलंय बघा ना, रक्त आलंय. राकेश घाबरतो, अहो नाही नाही इन्स्पेक्टर, ते अर्णव त्याला वाचवतो, ते मीच तुम्हाला सांगितलंय ना, गैरसमज झालाय, ही बाई नाहीये ती. इन्स्पेक्टर चिडून म्हणतात, अहो साहेब काय हे, तुम्हीच कंप्लेंट करता आणि तुम्हीच आरोपीला ओळखत नाही, अजब फॅमिली आहे बुवा. हे बघा, यापुढे खात्री असल्याशिवाय आम्हाला बोलवत जाऊ नका, आमचा वेळ फुकट घालवताय तुम्ही. पोलीस त्या बाईला सोडून द्यायला निघतात. चला सोडून द्या तिला. ती बाई जाता जाता राकेशकडे बघून एक विचित्र हसू असते आणि निघून जाते. तेवढ्यात वाड्याच्या दारात अंजलीताई येते. थांबा इन्स्पेक्टर. तिच्यासोबत कॉन्स्टेबल आणि तो आकाश गुंडमित्र असतो. राकेशला धक्का बसतो. अंजलीताई रागात बोलते, इन्स्पेक्टर तुम्ही याला अटक करा. आकाश नाटक करतो, अहो मॅडम काय बोलताय तुम्ही, मी कशाला हल्ला करू? अंजली किंचाळते, गप्प बस, खोटं बोलू नकोस. इन्स्पेक्टर, हाच तो माणूस आहे ज्याने काल माझ्या भावावर हल्ला केला. कालच्या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार हाच आहे. राकेश गोंधळून जातो. अर्णव अतिशय संशयाने आकाशकडे बघत असतो. आकाश बोलतो, अहो साहेब, मी नाही साहेब, मी निर्दोष आहे साहेब, मला सोडा. इन्स्पेक्टर म्हणतात, मॅडम तुम्ही कोणावर आरोप करताय? अंजली म्हणते, इन्स्पेक्टर हाच तो माणूस आहे. मामी मध्ये पडते, अंजली हे काय बोलतीयस तू? हा आकाश आहे. माझं बोलणं पूर्ण होऊ देत इन्स्पेक्टर. हाच तो माणूस आहे ज्याने त्या बाईला पैसे दिले होते माझ्या भावावर हल्ला करायला. इन्स्पेक्टर म्हणतात, मॅडम तुमच्याकडे काही पुरावा आहे का? हो हो आहे. ती त्या केटरिंगवाल्या बाईकडे बोट दाखवते, हिला विचारा तुम्ही. लेडी कॉन्स्टेबल म्हणते, मॅडम ही बाई तर काहीच बोलायला तयार नाहीये. इन्स्पेक्टर त्या बाईला दढावतात, ए बोल, तुला कोणी सुपारी दिली होती? या अर्णव साहेबांवर हल्ला करायला कोणी सुपारी दिली होती? अगं बोल बोल. ती बाई घाबरून राकेशकडे आणि आकाशकडे बघते. तेवढ्यात राकेश अर्णवचा भाऊ विचार करतो, जर हिने आकाशचं नाव घेतलं तर ताईला खूप मोठा धक्का बसेल आणि ह्या कंडिशनमध्ये तिला ते सहन होणार नाही. ती बाई काही बोलणार इतक्यात दारातून अंजलीची मैत्रीण राकेशची खरी बायको आत येते. थांबा इन्स्पेक्टर. तिच्यासोबत तो खरा गुंड लोखंडे असतो. अंजलीची मैत्रीण बोलते, इन्स्पेक्टर हाच तो माणूस आहे ज्या माणसाने या बाईला पैसे दिले तुमच्यावर हल्ला करायला. लोखंडे अर्णवकडे बघून हसतो. अर्णव त्याला ओळखतो लगेच. अंजलीची मैत्रीण बोलते, इन्स्पेक्टर हाच तो माणूस आहे ज्या माणसाने या बाईला पैसे दिले तुमच्यावर हल्ला करायला. लोखंडे हरून बोलतो, काय रे चंटुकल्या, एवढं सोपं वाटलं तुला? लहानपणापासून गुन्हेगारांमध्ये वाढलोय मी, मला पकडणार अजून जन्माला यायचंय. राकेश अर्णवचा भाऊ अर्णवला विचारतो, अर्णव ओळखतोस तू याला? लोखंडे सगळं सांगायला लागतो, अर्णव साहेबांच्या कंपनीत माल ट्रान्सफर करण्याचे ट्रक सप्लाय करायचो आपण, काही गोष्टी लपून छपून स्मगलिंग करायचो मी. एक दिवशी अर्णव सरांना समजलं सगळं, त्यांनी एका दिवसात माझं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलं. मी त्यांना रिक्वेस्ट केली तरी ते ऐकले नाहीत. माझा धंदा बसला, माझी नाहक बदनामी झाली.
त्याचा राग होता माझ्या डोक्यात, म्हणून मी त्यांना मारण्याची सुपारी दिली. अंजलीताई बोलते, चिंटू, तू या माणसाला तेव्हाच पोलिसात द्यायला हवं होतंस. लोखंडे नाटक करत, मला माफ करा, चुकलं माझं. राकेश पुढे येतो, पण इन्स्पेक्टर, पण मग हा माणूस तरी कोण? इन्स्पेक्टर बोलतात, मॅडम, आत्या. राकेश बोलतो, ज्याने हल्ला घडवला त्याच्या विरोधातले सगळे पुरावे भेटलेत आम्हाला, आता त्याला कोणीच सोडू शकणार नाही. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की मामी ओरडते, काय जावाई बापूंवर हल्ला करणाऱ्या गुंडाला पकडलं आणि तो हा अर्णवचा मित्र. नंतर राकेश अर्णवचा भाऊ लाल शर्टमध्ये अर्णवला गुलाबी शर्टमध्ये बाजूला घेतो. अर्णव रागातच राकेशला मिठी मारतो. ईश्वरी लांबूनच बघत असते. राकेश अर्णवच्या कानात बोलतो आणि त्याला धमकी देतो. अर्णव त्याला रागाने मिठीतून दूर ढकलतो. आणि शेवटच्या सीनमध्ये राकेश पांढऱ्या कुर्त्यात त्याच्या खोलीत अंजलीताईला बोलतो, अंजली, मला तुला काहीतरी सांगायचंय. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.